नमस्कार, मी डॉक्टर प्रसन्न देशपांडे. आपण बघत आहात प्रबोधन. वास्तु आणि हिंदुत्व ह्या सदराखाली आज आपण चर्चा करणार आहोत अजयमेरू इथल्या मंदिराची, म्हणजेच अजमेर दर्ग्याची. आता सध्याच्या माहितीप्रमाणे किंवा आधुनिक माहितीप्रमाणे जर बघितलं तर माहिती अशी आहे की सुफी संत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या स्मरणार्थ मुघलांनी ह्या दर्ग्याचा निर्माण केला किंवा बांधणी केली असं सांगण्यात येतं. परंतु आणि नंतर इतर राजांनी, मुघल राजांनी याचं नूतनीकरणसुद्धा केलं असं सुद्धा सध्याची माहिती आहे. परंतु हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातून जर आपण हे बघितलं तर नेमकी काय माहिती समोर येते आणि ही अत्यंत रंजक माहिती आहे. तर मोईनुद्दीन चिश्ती पहिले कोण होता हे आपल्याला माहिती पाहिजे आणि तो कसा होता हे सुद्धा माहिती पाहिजे. तर मोईनुद्दीन चिश्ती हा सुफी संत होता, परंतु आता ही त्याची सध्याची माहिती आहे, परंतु खरं तर हा हिंदू द्वेष्टा होता. त्यांनी लिहून ठेवलेल्याप्रमाणे किंवा काही पुराव्यांप्रमाणे अनासागरजवळ अनेक हिंदू मंदिरे पाहिली व त्यांनी वचन दिलं होतं की मी ही सर्व मंदिरे पाडेल. आता अजयमेरू हे जे स्थान होतं, हे जे शहर होतं, हे मंदिरांचं शहर म्हणून अगोदर ओळखलं जायचं. आता ह्या मंदिराच्या जवळ हा मोईनुद्दीन चिश्ती मुद्दाम गायी आणून कापत असे हिंदू धर्माचा किंवा राजांचा अपमान करण्यासाठी. पृथ्वीराज चव्हाणला यानेच पकडले होते असं त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे, मोहम्मद घोरीच्या सांगण्यावरून किंवा त्याच्या वतीनं हे त्यांनी पकडलेलं होतं. कोणीच सुफी संत भारतामध्ये शांतता आणि प्रेम पसरवण्यासाठी आलेला नव्हता, तर लूट आणि इस्लामच्या प्रचारासाठी सुफी संत भारतामध्ये आलेले होते. तर आता ही तर माहिती झाली की मोईनुद्दीन चिश्ती कोण होता नाही का. तर मोईनुद्दीन चिश्ती हा कोण होता हे पाहिल्याच्या नंतर आता मंदिराची रचना नेमकी कशी होती, म्हणजे अगोदर अजयमेरू हे शहर होतं आणि अजय मेरूमध्ये हे जे मंदिर होतं ज्याला आज आपण दर्गा म्हणतो ते खरं तर एक शिवमंदिर होतं. आता शिवमंदिर होतं हे कसं, तर बघा तिथं आजही संदलखाना आहे. संदल म्हणजे चंदन असं म्हटलं जातं आणि हे मोहम्मद मोईनुद्दीन चिश्तीच्या थडग्यासाठी आहे असं म्हणतात. परंतु सत्य असं आहे की त्या संदलखान्याच्या तिथून एक दार आहे तळघरात जाण्यासाठी आणि त्या तळघराच्या तिथं महादेवाची पिंड होती असं होतं. आणि ह्या पिंडीला शांत करण्यासाठी किंवा थंड ठेवण्यासाठी चंदनाचा वापर तिथं केला जात होता. चंदन लावण्यासाठी तिथे एक ब्राह्मण कुटुंबसुद्धा होतं, त्यांचे वंशज आजसुद्धा तिथे आहेत. त्यांना घडियाली असं म्हणतात. म्हणजे त्यांचं काम होतं की घंटासुद्धा वाजवणे. म्हणजे असं पण काही पुरावे आहेत की त्याच्यामध्ये तिथं मोठी घंटा असावी असं सांगण्यात आलेलं आहे. आता ह्या दर्ग्याचं जे कॉम्प्लेक्स होतं, म्हणजे जे आजूबाजूच्या इमारती आहेत किंवा नूतनीकरण आहे, जे कॉम्प्लेक्स होतं, ह्या कॉम्प्लेक्स जे आहे ते मोईनुद्दीन चिश्तीच्या मृत्यूनंतर साधारण 250 वर्षांनी बांधलं गेलेलं आहे. मग हे 250 वर्षाचा हिशोब काय याचं उत्तर इथे सगळे सापडत नाही. आणि हे जे बांधलं गेलेले किंवा नूतनीकरण केले गेलेले हे मुघलांनी केले, ज्यामध्ये हुमायूं, अकबर, शहाजहान, जहांगीर, खिलजी ह्या लोकांनी हे सगळं केलेलं आहे, म्हणजे नूतनीकरण केलेलं आहे. आता ह्याचं पक्कं थडगं आणि घुमट जो आहे तो 1464मध्ये बांधला गेलेला आहे असं सुद्धा पुराव्यांमध्ये सापडतं. बुलंद दरवाजे आहेत आणि त्या बुलंद दरवाजे याच्या सुरुवातीला एक दरवाजा आहे आणि त्या बुलंद दरवाजावरती दोन छत्री आहेत, छत्री आकाराचा आहे जे शक्यतो मंदिरांवरती असतं. तसंच ह्या मंदिरांच्या आतल्या बाजूला जर बघितलं तर स्तंभावर काही मूर्त्या आहेत असं सांगण्यात येते. स्वस्तिक, कमळ आणि चक्रसुद्धा इथं सापडलेलं आहे असं सुद्धा पाहण्यात आलेलं आहे. आणि त्या मंदिराच्या तिथं तळंसुद्धा होतं, जे आजही तळं तिथं आहे, जे स्नान करण्यासाठी मुस्लिम लोक हे वापरतात. तिथं अढाई दिन का झोपडा नावाचं सुद्धा एक स्थान आहे जवळच. आणि हे जे स्थान आहे अगोदर संस्कृत विद्यालय किंवा सरस्वती मंदिर किंवा विष्णू मंदिर असावं असे सुद्धा काही पुरावे आपल्याला सापडतात. तर बघा, एकंदरीत असं दिसतंय की हेच नाही, अनेक असे मशिदी आहेत किंवा अनेक अशा इस्लामी वास्तू आहेत ज्या मूळ हिंदूच वास्तू होत्या. तर आता अधिक माहितीसाठी तुम्ही अजमेर हिस्टॉरिकल अँड डिस्क्रिप्टिव्ह हे पुस्तक वाचू शकता. ह्या पुस्तकाचे लेखक आहेत HB Sarda. त्यानंतर Excerpt on Jawahar e Faridi from a History of Sufism in India Volume 1 हे पुस्तकाचे लेखक आहेत सईद अत्तार अब्बास रिझवी. ह्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्हाला याची अधिक माहिती सापडेल. तसंच आणखीन एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये सुद्धा याची भरपूर माहिती तुम्हाला सापडेल. Hindu Temples What Happened to Them असं पुस्तकाचं नाव आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अशी माहिती सापडेल. सीताराम गोयल हे त्याचे लेखक आहेत. तसंच अजून एक पुस्तक आहे, ते म्हणजे इस्लामिक जिहाद असं एक पुस्तक आहे आणि या पुस्तकाचे लेखक आहेत MA Khan. तर ह्या पुस्तकांमध्ये तुम्हाला अधिक माहिती ह्या अजमेर दर्ग्याविषयी किंवा अजयमेरू इथं असलेल्या शिवमंदिराविषयी ही माहिती तुम्हाला सापडेल. तर एवढं बोलून मी हा माझा व्हिडिओ समाप्त करत आहे. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.